परभणी विधानसभाचे भूमिपुत्र आप्पाराव वावरे यांची युवा सेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आज परभणी शहरात विसावा फाटा येथे जेसीबीच्या साहाय्याने भव्य सत्कार करत बाईक रॅली काढण्यात आली. आप्पाराव वावरे पाटील हे मागील काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये भव्य प्रवेश केला होता. वावरे यांची कामाची पावती म्हणून मुंबई येथील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आप्पाराव वावरे यांची युवा सेना जिल्हाप्रमुखपदी निवड केली आहे. आप्पाराव वावरे यांनी परभणी शहरातील सर्व महामानवांचे, सर्व पुतळ्यांचे अभिवादन करत आपल्या रॅलीची सुरुवात केली. तसेच वावरे यांच्या चाहत्यांकडून परभणी शहरातील विविध ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने भव्य सत्कारही करण्यात आला. तसेच विसावा फाटा येथील जिंतूर नाका, बस स्टँड, बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी कॉलेज मार्गाने खानापूर फाटापर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते सह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या परभणीमध्ये तुम्ही पाहत असताना परभणीमध्ये कुठले उद्योगधंदे नाहीत, कुठली सुविधा नाही, कारण युवकांना इथं रोजगाराची कुठली संधी नाही. त्यामुळं ग्रामीण भाग म्हणा, परभणीतील म्हणा, पूर्ण पुणे मुंबई या ठिकाणी असे रोजगारासाठी जात आहेत. त्यामुळं आम्ही इथं युवकांसाठी जे इथं उद्योगधंदे आणि युवकांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे आम्ही प्रयत्न करू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.